तोडलंस का नाही?
मी कुठं तोडलं त्याला? तू पसारा किती केलास बघ आसपास, हे सगळं काढतीस दिवसभर, बघ बरं.
असू दे.
असू दे. काय बनवायली
फ्रेम.
बघू दे, दाखव ना एकदा मला. झाली तयार का राहिली?
राहिली.
इकडं अशी वर वरती धर थोडीशी. आणि त्याच्यात काय लावायचं?
फोटो.
कोणाचे फोटो लावायचे त्याच्यात आता?
आ तुझा, माझा फॅमिली फोटो लावायचा एकच.
कोणाचे? त्याच्यात फॅमिली फोटो लावायचा. सकाळपासून नादी लागली त्याच्या आणि त्यामध्ये आता फॅमिली फोटो लावायचा आहे म्हणून. आणि मी म्हणाल तर उद्योग करून ठेवलेला आहे उपक्रम. <laughs> रात्री पाणी भरत्या वेळेस जे जिन्याहून सटकली आणि जी पडली तर लागल्या म्हणजे लागलेल्या म्हणजे मुक्का मार म्हणतो ना त्या प्रकारे. तर आत्ताच दवाखान्यामध्ये जाऊन आलेली आहे आणि बसले आहे आपली निवांत आता. काय झालं? आणि लाडूचं म्हणाल तर राडा काढून ठेवलेला आहे आणि शिलाई काम भरपूर आहे, तेच टेन्शन आलं आहे मला आता की मी करणार कसं, पण करायला तर लागणारच आहे. आणि काल लागलं होतं मला रात्री, एवढं काही वाटलं नाही त्याचं, तर लागल्या लागल्या काहीच वाटलं नाही. मला वाटलं की काही नाही आहे, असंच थोडंसं लागलं असेल, पण पुन्हा नंतर नंतर मग सूज आली त्यावर, जिथं लागलं तिथं सूज आली आणि मग नंतर म्हणतो ना अंग भरून येणं किंवा आज त्यामुळं आज अजिबात काही करावं अशी इच्छा नाही आहे, पण करायलाच लागणार आहे कारण मशनीचं काम आहे आणि वट सावित्री पौर्णिमा आलेली आहे, वडाची पूजा करण्यासाठी बायकांना ब्लाऊज लागणार आहे, नाहीतर मग माझं काही खरं नाही आहे. काल बऱ्यापैकी ब्लाऊजच्या कटिंग करून ठेवल्या होत्या मी. काही झालं तरी काम हे करायलाच लागतं, काम अजिबात चुकत नाही. आणि बघा मी आले अशी आणि इथंच बसलेले आहे. आज एवढं टेन्शन आलं म्हणतो ना, असं अंगही आज जरा जरा ना गरम लागत आहे, म्हणजे ते लागल्यामुळं ते दुसरं काही नाही, पण त्यासाठीच म्हणतो ना एका प्रकारची कणकणी तो भाग आहे. तर चला असो, जीवन आहे म्हणल्यावरती ह्या गोष्टी सगळ्या चालायच्याच. आता घेते कामं करून. मशनीवरती बसण्याची म्हणाल तर खरंच इच्छा नाही आहे आणि बसायला लागणार आहे, परत सांगत आहे बसायला लागणार आहे, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण पर्याय नाही आहे मला, कारण कटिंग करून ठेवली आणि ज्यांचे ब्लाऊज घेतलेले आहेत त्यांना द्यायलाच पाहिजे, कारण परवा सण आहे. काय करू काही समजत नाही. <laughs> होतं ना कधी कधी माणसाला अजिबात समजत नाही पुढं जायचं आहे की मागे यायचं आहे, तर तोच प्रकार आता सध्या माझ्यासोबत आहे. काहीही समजत नाही मला, म्हणजे शिव का नको शिव, शिवायला तर लागणारच आहे हे वाटतंय की, कारण द्यायला तर लागणारच आहे. आणि पाय म्हणाल तर खूप म्हणजे काय खूप दुखत आहे.
असं आहे. चला काहीतरी यातून मी मार्ग काढते आणि जे मार्ग काढेल ते तुमच्या संग नक्की शेअर करते. आणि ह्या मॅडमचं तर काहीतरी रोज नवीनच वेगळाच खेळ असतो. तर आज चाललेला आहे, काय बनवत आहे, फोटो फ्रेम म्हणत आहे. आता बनवल्याच्या नंतर कंप्लीट कळेल. ते मागच्या वेळेस बघा ब्लाऊज आलं होतं, त्याचे खूप काचा निघल्या होत्या. तर लाडूनं मला त्याचे काचा अजिबात फेकू दिल्या दिल्या नाही, तर एका डब्यामध्ये जमा करून ठेवल्या आणि त्याच काचाचा आज उपक्रम होत आहे. आणि एक वाल पीसही तिनं बनवलेला आहे. तर पाहू शकता ही एकदम सुरेख बनवलेला आहे. आणि जे आपले म्हणतो ना साड्याचं वगैरे कपटा आहेत, तर ते कपटापासून हे असं तयार केले तिनं घोटीव कागद वगैरे लावून. पण हिला आवड आहे, ही एकदम अशी शांत बसून राहत नाही, काही ना काही काही ना काही काही करतच असते कुटाणा. आणि पण राडा मात्र खूप करून ठेवते. आणि पाहू शकता वाघ कागद वगैरे सगळा राडाच करून ठेवलेला आहे तिनं. पण चला खेळ आहे, कुठंतरी मोबाईलपासून ह्याच्यापासून मात्र बऱ्यापैकी लांब राहते ती. हे असंच मन रमवते, काही ना काही काही ना काही करतच असते. तर चला असो, खूप विचार केला आणि नंतर विचार करण्यात म्हणलं काही वेळ घालण्यात अर्थ नाही आहे. कितीही काही त्रास झाला तरी आपल्याला हे देणं भागच आहे, कारण सण आलेला आहे आणि प्रत्येक स्त्रीला साडी घेतलेली आहे प्रत्येकीनं आणि त्यावरती ब्लाऊज घालायला जर नसेल तर त्यांना खूप वाईट वाटेल. म्हणलं आज थोडीशी तकलीफ स्वतःला देऊया आणि मेहनत करूया. पण पाय म्हणाल मात्र खूप सुजला आहे माझा आणि दुखतही आहे आणि इच्छा तर अजिबात नव्हती, पण मला करायलाच लागणार आहे, पर्याय नाही आहे. तर त्या हिशोबानं स्वामींचं नाव घेतलं आणि सुरुवात केलेली आहे. आणि लाडू तिचं तिचं काम करत आहे, मी माझं माझं लाड कर काम करत आहे. आमचं असंच असतं रोजचं दोघी मायलेकीचं. ती तिच्या तिच्या ह्याच्यामध्ये कामामध्ये व्यस्त असते आणि मी माझ्या कामामध्ये व्यस्त असते. पण कसं असलं ना, काम असलं की माणूस एकदम बिझी राहतं आणि जे वेळ वेगळा विचार करण्याला अजिबात वेळ भेटत नाही. तर मी पुन्हा नंतर विचार केला, म्हणलं असे जर झोपून राहिले मी तर माझं जास्त होईन आणि मी एकदम झोपून राहीन आणि घरी पण कोणी नाही आहे, हे गेलेले आहेत कामाला आणि मी आणि लाडूच आहोत दोघीजणीच. म्हणलं मी जर झोपून राहिले तर मी झोपूनच राहीन, कामात जर राहिले तर काम करत करत मला काय वाटणार नाही, कधी कधी विसरण थोडंफार. या हेतूनं मग घेतलेला आहे ब्लाऊज शिवायला. आणि कसं असतं ना, आळस केला की आळसच होतं, होऊन जातो. म्हणलं जेवढं होतील तेवढं ट्राय तर करूया, ह्या हिशोबानं मात्र बसले आणि शिवायला सुरुवात केली. होईल तेवढं होईल, पण एवढं आहे की यामधनं मला ना जास्त त्रास, ते पण डोक्यात मनात येत आहे की यामधनं मला जास्त त्रास नको व्हायला, नाहीतर मी करायला जायची एक आणि हो व्हायचं एकच. तर डॉक्टरांनी परत सांगितलं की जिनावर खाली करू नका, म्हणजे असं वरतून काही एवढं लागलेलं नाही आहे, पण काय जाण देव जाणे, पण सुजा मात्र थोडीशी आलेली आहे. आणि एका प्रकारचा मुडपा म्हणतो ना, तर आपण गावाला वगैरे असलो तर त्याचा मुडपा वगैरे काढतो, पण आता इथं कोण काढतं मुडपा, कुठं हिंडाव त्या मुडप्यासाठी, हे मला काही हे नाही. मी तरी दोन दिवस बघणार आहे आणि नंतर मग झालं शक्य तर मी माझ्या वडिलांकडे जाणार आहे दोन दिवसांनी. मग ते बरोबर पाय वगैरे चोळून देतील, तसं त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. ते तर आजच बोलत होते मला, पण तुम्हाला खरं सांगते मला अजिबात जायला वेळ नाही आहे. कारण आता हे जर मी असंच ठेवून घे गेली तर ज्या बायकांनी माझ्यावरती एवढं विश्वासाने टाक देऊन ब्लाऊज टाकलेले आहेत तर त्यांचे नाही ब्लाऊज शिवून झाले तर मग त्यांचा नको गोंधळ व्हायला. आणि कसं असतं संक्रांतीला आणि वटसावित्री पौर्णिमेला आपल्या महाराष्ट्रामध्ये खूपच म्हणजे बायका उत्साही असतात, आनंदी असतात आणि त्यांना साड्या घेणं हे करणं ते करत घेतात, त्यावरती त्यांना ब्लाऊज अस पाहिजे असतात. तर मग मी विचार केला आणि म्हणलं जेवढं होईल तेवढं करूया, पाहूया आता कुठपर्यंत साथ देते <laughs> शरीर म्हणायला काहीच हरकत नाही. कसं असतं ना, आणि अचानक आहे, असं नाही की बाबा आधी तब्येत खराब होती किंवा काही, कसं गे पडली माझी माझे देव जाणे. ते म्हणतो ना पावसाचं बघा झिम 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 मागच्या ह्याच्यामध्ये होती तर ते सेवळले असेल जागा. मी एकदम हंडा घेतला, हंडा गेला एकीकडं आणि मी गेले एकीकडं. आणि काय सांगायचं तुम्हाला, <laughs> माझी मलाच कळलं नाही मी कशी पडली आणि काय पडली देव जाणे. आणि या मशीनला काय झालं काय माहिती, आज खूप म्हणजे काय खूप त्रास देत आहे. म्हणतात ना दुष्काळामध्ये तेरावा महिना अशी कथा चाललेली आहे माझी. एवढा त्रास दिला ना मला. नंतर मग मी व्हिडिओ बनवायचा बंद केला आणि विचार केला, म्हणलं नको व्हिडिओ, म्हणजे या या गोंधळामध्ये तर म्हणलं माझा ब्लाऊज शिवायचा राहील. तर पाहू शकता फायनली माझं एक ब्लाऊज ना शिवून झालेलं आहे आणि कसं तरी रडत पडत एक शिवलं आहे आणि बघू आता आणखीन किती होत आहेत. तर हे मात्र आता झालेलं आहे आणि याला हुकं वगैरे आता नंतर निवांत बसले ना की नंतर लावणार आहे. नाहीतर काय करते ना मी इथं बसल्या बसल्या हुकं वगैरे लावून घेते, म्हणजे लगेच ब्लाऊज आपला रेडी होतो. पण आज मात्र तसं अजिबात करणार नाही, नंतर लावणार आहे, कारण मग दुसरा ब्लाऊज राहील माझा शिवायचा. तर हा मात्र एक आता तयार झालेला आहे. आणि फायनली आता गोळ्या खायच्या होत्या मला. नंतर लक्षात आलं, एक ब्लाऊज शिवल्याच्या नंतर लक्षात आलं की बाबा आपण डॉक्टरकडनं जाऊन आलेलो आहे, आपल्याला खायचं आहे काहीतरी आणि गोळ्या घ्यायच्या आहेत. तर मुलं लाडूला म्हणलं मी जर उठून बेडवरती गेले ना तर मला खूप उठावशी नाही वाटणार, म्हणलं जे काय आहे ते इथंच दे. तर अर्धी चपाती आणि भाजी घेतली आणि इथंच मशीनवरती बसून खाल्ली. पाहू शकता दुसरंही ब्लाऊज माझं अर्धं शिवून झालेलं आहे आणि अर्धं राहिलेलं आहे. म्हणलं एकदा जर उठलं तर मग माझा सगळाच गोंधळ होऊन जाईल. यासाठी प्रत्येक गोष्ट आज ॲडजस्ट करत आहे आणि ॲडजस्टमेंट असेल तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर पाहू शकता माझा दुसराही ब्लाऊज शिवून झालेला आहे. जेवण इथंच केलं, गोळ्या इथंच घेतल्या आणि आता मात्र बास आहे, आता अजिबात कंडिशन नाही आहे. आता पाय काय सांगतोय माझा आता ते मला नंतरच कळणार आहे. म्हणजे आता जास्त दुखतंय कमी दुखतंय तर ते नंतर कळेल मला, पण आता सध्या तर ठीक आहे मी. तर पाहू शकता हाही ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. कंटाळा जर केला असता मी तर तसंच राहिलं असतं माझं काम. म्हणजे पाच सहा ब्लाऊजमधले दोन ब्लाऊज तरी कमी झालेले आहेत. आता उरलेले बघूया, उद्याचा दिवस आहे माझ्याकडं. आज मात्र बास, आता इथंच व्हिडिओचा मी एंड करत आहे.